नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी बघा छान अशी अबोली उमललेली आहे. तर आजची सुरुवात आपल्या आबोलीच्या फुलांपासून आणि सुंदर दिवसाची अशी सुंदर सकाळ मस्त झालेली आहे मैत्रिणींनो. आणि आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर इकडे बघा आपल्या तुळशीची ही देवपूजा झालेली आहे, घरातील देवपूजा झालेली आहे आणि छान असं अंगणामध्ये आपला सुगंध दरवळत आहे अगदी आपण म्हणतो ना धूपदीपांचा, तेव्हा असं छान पूजा झालेली आहे. आपल्या अंगणातीलच फुले वगैरे मी तुळशीला वाहिलेली आहेत. तर चमेलीचं वगैरे फूल, जास्वंद याची, शेवंतीची आणि पारिजातकाची. तर मैत्रिणी, आज एकादशी आहे आणि या एकादशी झाल्यानंतरच आपलं तुळशी विवाह असतो दरवर्षी, पण ह्या वर्षी दुबारेल एकादशी आल्यामुळे ना एकादशी आणि तुळशी विवाह आजच्या दिवसाला आलेला आहे. तर बघा अशी आपली छान अशी मस्त तुळस आहे अंगणामध्ये आणि प्रत्येकाच्याच अंगणात मैत्रीण तुळस असते आणि ज्याच्या कोणाच्या नसेल तर खरंच अंगणामध्ये तुळस लावा, कारण ज्यांच्या अंगणामध्ये तुळस आहे मैत्रिणींनो तिथे अगदी देवदिकांचा वास असतो. तर अशी सकाळी सकाळी आपल्या फुलांपासून आणि आपल्या तुळशीच्या पूजेपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो. तर चला घरात फराळाचंही उरकून घेते मी. शुभ सकाळ मैत्रिणींनो, माझं सकाळी सकाळी चाललेलं आहे इकडं तळण. तर साबुदाण्याच्याही मैत्रिणींनो पापड्या तळून घेते आणि बटाट्याच्याही वेफर, कारण आज एकादशी आहे आणि ही भागवत एकादशी आहे आपली कार्तिक महिन्यातली. तर आखाड्यात 2 एकादशी येतात आणि कार्तिक महिन्यात 2 येतात. तर ही कार्तिक महिन्यातली अगदी पहिली एकादशी आहे. आज आहे पंढरपूरची यात्रा मैत्रिणींनो आणि यानंतर जी काय अजून पंधरवाड्याने एकादशी येणार आहे त्याला आपली आळंदीची यात्रा असती. तर आळंदीच्या यात्रेला अगदी पायवारे दिंड्या आता ही एकादशी झाली का लगेचच चालू होतील मैत्रिणींनो. चला उपवास आहे म्हटलं म्हणून म्हटलं चला काहीतरी तळणाचा पदार्थ होऊ द्या. आणि मैत्रिणी तुमच्याही घरी सगळीकडे फराळाचा घमघमाट सुटलेला असणार आहे, कारण उपवास म्हटल्यावर काही ना काही वेगळं फराळाचं होतंच आहे. तसंच आता मी पण इकडं आपल्या बटाट्याच्या वेफर तळून घेते, साबुदाण्याच्या पापड्या तळून घेते मैत्रिणींनो. तर हे बघा चालले माझं असं तळायचं काम. आणि आता हे तळण झाल्यावरती मला खिचडी पण बनवायची आहे. खिचडीसाठी बघा इकडं साबुदाणे वगैरे शेंगदाण्याचा कूट असं सगळं करून ठेवलेलं आहे. इकडं साबुदाणे आपल्या टोपामध्ये, तर पटपट मी आवरून घेते मैत्रिणींनो. तर आपल्या आता मस्तपैकी आता सगळे इकडं वेफर पापड्या तळून पण झालेले आहे बघा. आता सगळं तळण झालेलं आहे. त्यानंतर आता थोडंसं मिरचीचा ठेचा मी टाकलेला आहे आणि त्याला मध्ये परतून घेते मैत्रिणींनो. म्हटलं चला आता झटपट आपली खिचडी देखील करून घ्यावी.
आता रात्रीचा पण उपवास असतो मैत्रिणी, हा एकादशीचा सोडत नाहीये, म्हणून जास्त साबुदाणे भिजत घातले ते. म्हणलं चला आता आपल्याला संध्याकाळी पण होणार आहे. इकडे जास्त कूट पण करून ठेवलेलं आहे संध्याकाळच्याच आपण. आता घेते मी खिचडी परतून. चवीपुरतं मैत्रीण थोडंसं मीठ पण टाकून घेते मी आता याच्यामध्ये. एवढं मीठ बास होणार आहे. आणि आता परती ते खिचडी काही जास्त टाईम पण नाही लागत परतायला, अगदी झटपट खिचडी होती मैत्रिणी. आता ह्या वेळेस काही बटाटे पण नाही आहेत, पण असू द्या आता जे आहे त्याच्यामध्येच बनवते. पण बटाटा घालून खिचडी एकदम छान लागते मैत्रिणी. इकडे मैत्रिणी खिचडीसोबत खाण्यासाठी आपलं झिरकही झालेलं आहे. तर झिरकं म्हणजे शेंगदाण्याचं बेसन. आणि इकडे आपली खिचडी मस्तपैकी परतलेली आहे मैत्रिणी, झालेलीच आहे. त्यासोबत वेफर आणि साबुदाण्याच्या पापड्या. आणि हे बघा याच्यामध्ये आहे मैत्रीण मस्तपैकी दही लावलं होतं. तर बघा अगदी एकदम छान असं घट्टसर दही खिचडीसोबत छान लागतं खायला. तर आजची अशी थाळी बनवली मस्तपैकी खिचडी आणि त्यासोबत दही मैत्रिणीनं. मैत्रिणीनं सगळं फराळ वगैरे आवरल्यावर बघा मी आपली बसलेली आहे आपल्या अंगणामध्ये निवांत. आणि म्हटलं चला आता तांदूळ काढलेले आहे निवडायला, आणि म्हटलं तांदूळ निवडावा आणि मस्त फराळ बिराळ झाले आणि आता निवांतपैकी आहे. म्हटलं आता पंढरपूरच्या आपल्या पांडुरंगाच्या आज यात्रा आहे पंढरपूरला, तर एक सुंदर असं मला भजन येते. म्हटलं चला आता आपण आपल्या मैत्रिणीला सुद्धा थोडंसं म्हणून दाखवावं. तर ऐका. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया, माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया, दही दूध जाईल गवाया, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. शाळू आला राखणीला, लेकी गेल्या सासुराला, शाळू आला राखणीला, लेकी गेल्या सासुराला, लेकी गेल्या सासुराला, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया. तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. तर बाय मैत्रिणी, असं एक सुंदरपैकी मला देवाचं भजन येत होतं, तर ते मी इथं म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हटलं चला, आपलं कामात कामही चालू आणि आपल्या मैत्रिणींना सुंदर असं भजन म्हणून दाखवावं. प्रत्येकाचीच काही ना काही कामाची गडबड असती, तारांबळ असती. पंढरपूरला कसं येऊ या भजनातून मैत्रिणी मस्तपैकी असं लेख लिहिलेला आहे. तर बाय बाय मैत्रिणी, संपवते इथंच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.